वर्ध्यात गणेश उत्सवाची धामधूम, तब्बल तेरा हजाराच्या वर होणार मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. तर एकोणनव्वद गावात एक गाव एक गणपती. वर्ध्यात गणेश उत्सवाची धामधूम पाहायला मिळते आहे. गणेश भक्तांसाठी आवश्यक असणाऱ्या गणेश मूर्ती वर्धाच्या मगन संग्रहालय परिसरात उपलब्ध झाल्या असून यावर्षी गणेश मूर्तीच्या किमती देखील वाढल्या आहे. मातीच्याच मूर्तीची स्थापना करा असा आग्रह कुंभार बांधवांकडून होत असताना मूर्ती विक्रीच्या स्टॉलवर देखील तसे फलक लावण्यात आले आहे. जिल्ह्यात सुमारे तेरा हजार बावीस घरगुती तर दोनशे बासष्ट ठिकाणी सार्वजनिक गणेश मूर्तीची स्थापना होणार आहे. तर एकोणनव्वद गावात एक गाव एक गणपतीची स्थापना केली जाणार आहे. मातीच्या मूर्ती उपलब्ध करून देण्यावर भर दिला जात आहे. विविध सामाजिक संदेश व सामाजिक देखावे सार्वजनिक गणेश मंडळाकडून साकारले जात आहे.